आताची मोठी बातमी हाती आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे स्टार आमदार भास्करराव जाधव यांनी माजी मंत्री मधुकर पिचड यांची भेट घेतली आहे. भेट घेऊन भास्करराव जाधव यांनी माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे, तसेच त्यांचे आशीर्वादही घेतले आहेत. आज महाविकास आघाडीच्या सभेसाठी आमदार भास्करराव जाधव हे राजूर या ठिकाणी आले होते. त्यावेळी सभेत त्यांनी माजी मंत्री मधुकर पिचड यांच्यासोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा देत मधुकर पिचड यांच्या कामांची स्तुती केली. तसेच प्रत्यक्ष भेट घेऊन माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. भास्करराव जाधवांना पुढे नारायणगाव या ठिकाणी सभेला जायचं असल्यामुळं ते जास्त वेळ थांबू शकले नाहीत. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Rajur, Ahmednagar.
हो साहेब, नमस्कार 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 नमस्कार. अरे ये विशाल, नेते माझे ओळखलत ना? हे नितीन देशमुख अकोल्याचे आमदार,
अच्छा अच्छा चला
हे आमचे नरेश माळवे.
बसा.
की बुवा मी तिथं अजून मला साहेबांना भेटायला जायचं आहे, पण ते काय झालं, जजमेंट चुकली.
बरं बरं. अच्छा
सकाळी मी निघालो वेळेवर, मला सांगितलं दोन तासाचा प्रवास आहे, पण तसं नाही झालं, अडीच तासाच्या पुढे वेळ लागला नगरवरून.
अच्छा. नगरवरून.
हा, ते ट्रॅफिक बिफिकमधनं बाहेर पडायला उशीर झाला.
बरं.
आता जायचंय मला ह्याला नारायणगावला, तिथून जायचंय संध्याकाळी ठाण्यात माजिवड्यात.
नारायणगाव. दिनकर.
काय तब्येत पण बरी आहे?
ठीक आहे. बरे नाही, बरे नाही, पण ठीक आहे.
आता वय पण मोठं आहे ना.
हात मोडला होता ना कालच इथं, कालच सोडला डॉक्टरना.
कुठे कसं काय कुठं बॅलन्स गेला गेला
फ्रॅक्चर होता, पण पडलो.
तो कुठे आहे?
वैभव आपलं.
प्रचार प्रचार. परवा विजयदादांना पण भेटलो जाऊन, तिकडे अकलूजला गेलो होतो ना, जुनी माणसं आपण एकत्र थोडे दिवस काम केलेलं आहे, त्यामुळे जाऊन भेटलो.
अच्छा. अरे अच्छा.
हे धैर्यशील पाटलाला देण्याच्या मूडमध्ये साहेब. साहेब मला परवानगी द्या, हा काळजी घ्या.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. आलात, धन्यवाद, धन्यवाद.
आता तर हायस्कूलला तुम्ही.